मी सचिन शिंदे आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह हे यूट्यूब चॅनल आपल्या ह्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे शंभर वर्ष होऊन गेले तरी भुशी गावाला गावठण उपलब्ध नसल्यानं तेथील घरांच्या नोंदी होत नव्हत्या तसेच कोणत्याही जागेचा सिटी सर्वे देखील होत नव्हता तेथील ग्रामस्थांच्या जिवाळ्याचा हा विषय आमदार सुनील शेळके यांनी सातत्याने पाठपुरावा करत मार्गी लावला आहे गावातील सर्व घरांचा आणि जागेचा सिटी सर्वे तयार होऊन त्याचे उतारे ग्रामस्थांना वाटप केले जाणार आहे सोळा जानेवारी रोजी भूमी अभिलेखच्या वतीने गावात सुनावणी घेत प्रत्येक ग्रामस्थांच्या जागेची माहिती घेण्यात आली जनसंवाद यात्रेच्या निमित्त आमदार सुनील शेळके आज भुशी गावामध्ये आले असताना सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले यावेळी भुशी त्यांचा पिण्याच्या पाण्याच्या टाकीचा महत्त्वाचा विषय आमदार सुनील शेळके यांच्यासमोर मांडला तसंच लाईटची समस्या भुयारी गटारे आणि सांडपाणी व्यवस्थापन स्वच्छतागृह आदिंबाबत लेखी तक्रारी दिली आहेत भुशी गावामध्ये पूर्वी असलेल्या पिण्याच्या पाण्याची टाकी एका खाजगी व्यक्तीच्या जागेमध्ये उभारण्यात आली होती वाढत्या लोकसंख्येच्या मानाने पाण्याची टाकी आणि त्याची क्षमता कमी पडत असल्याने त्या ठिकाणी नवीन टाकी बांधण्याचा ठराव लोणावळा नगर परिषदेने केला आहे परंतु खाजगी जागा मालक मोठ्या टाकी बांधण्यास हरकत घेत असल्याने ते काम थांबले असल्याचे मुख्याधिकारी अशोक साबळे यांनी सांगितले त्यावेळी शेळके यांनी तुम्ही निविदा प्रक्रिया राबवा जागा मालकाशी चर्चा करत पुढील या ठिकाणी पाण्याची टाकी नागरिकांचा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले भुशी गावातील जीर्ण अवस्थेत असलेली शाळा पाडून त्या ठिकाणी नवीन शाळा बांधण्याचे देखील आश्वासन त्यांनी दिले आहे तसंच मंदिरासमोरील शेड देखील दुरुस्त करण्याच्या सूचना दिल्यात नागरिकांनी उपस्थित केलेल्या समस्या या प्राधान्यक्रम ठरवत सोडवण्याचा शब्द त्यांनी दिला आहे भुशी गाव आणि रामनगर येथील नागरिकांचा उदरनिर्वाह केल्याने नागरिकांचे मोठे हाल झाले होते यावर्षी एप्रिल अथवा मे महिन्यामध्ये सर्व शासकीय यंत्रणा व्यावसायिक यांची एकत्रित बैठक लावत नियोजनबद्ध धोरण ठरवत व्यवसायाला जागा उपलब्ध करून देण्याबाबत निर्णय घेऊ असे त्यांनी लायन्स पॉइंट या ठिकाणी होत असलेल्या स्काय वॉक प्रकल्पाकडे जाण्यासाठी रस्ता रुंद करावा लागणार आहे भुशी गावातून रस्ता रुंदीकरण करताना आवश्यक ती जागा ग्रामस्थांनी उपलब्ध करून द्यावी अथवा गावच्या खालून आणि टाटा धरणाच्या मधून जर पर्यायी जागा असेल तर ती सुचवावी त्या ठिकाणाहून रस्ता केला जाईल नागरिकांना विश्वासात घेऊन याबाबत योग्य तो निर्णय घेऊ नागरिकांनी देखील त्याकरता सहकार्य करावे असे आमदार सुनील शेख यांनी सांगितले महाराष्ट्र सचिन शिंदे मावळ आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी युट्यूब वर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा